हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खानामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Gobi 65 रेसिपी. खूप सोप्या पद्धतीनं रेसिपी सांगितलेली आहे आणि अगदी झटपटसुद्धा बनवून तयार होते आणि तेवढंच नाही तर खूप कमी वेळेमध्ये सुद्धा एकदम टेस्टी आणि चटपटा असा नाश्ता बनवून तयार होतो. ते एकदा नक्की ट्राय करा. तर सगळ्यात आधी आपण गोबी साफ करून घेऊ. मी अख्खा फूल घेतलेला आहे गोबीचा. गोबी एकदम फ्रेश घ्यायची आहे. जर जास्त दिवसाची गोबी असेल तर त्यामध्ये आळी वगैरे राहू शकते. शक्यतो आता हिवाळ्याच्या दिवसामध्ये गोबीमध्ये आळी नसते, तर यावेळेला तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर गोबी मी साफ करून घेते. तर एकदम छोटे छोटे फुलं, जसं एकदम मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही, असे फुल त्याचे सेपरेट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे गोबी इथे मी निवडून घेतलेली आहे, व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. बघू शकता व्हिडिओत तुम्ही. त्याचप्रमाणे मी मोठेचे मोठे मोठे असे कट करून घेतलेले आहे फूल. तर गोबी कट करून झाली आहे. आता लगेच आपण गोबीला साफ कसं करायचं ते सांगते. तर काय करायचं, सगळ्यात आधी एक मोठ्या बाऊलमध्ये भरपूर पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी हलकं कोमट पाणी घेतलेलं आहे. जर गोबीला बॉईल करणार तर त्याचं चव जाते, त्याला व्यवस्थित टेस्ट राहत नाही, त्यासाठी तर कोमट पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमच इतकं मीठ ॲड करायचं आहे भरपूर सारं, आणि त्या मिठाच्या पाण्यामध्ये गोबीला बुडवून ठेवायचं आहे. म्हणजे अर्ध्या तासासाठी गोबीला जर त्यामध्ये ॲड करून ठेवलात तर त्याच्यात जर आळ्या वगैरे असतील तर पूर्ण आळ्या निघून जातात आणि गोबी पूर्ण क्लीन होते. तर अशाच प्रकारे तुम्हीसुद्धा ट्राय करा, म्हणजे गोबीला चवसुद्धा राहील आणि गोबीची चव जाणार नाही आणि आपल्याला बॉईल करून घ्यायचीसुद्धा गरज नाही आहे. तर त्यासाठी एक मसाला तयार करून घेऊ. मिक्सरच्या पॉटमध्ये 4-5 हिरव्या मिरच्या, 4-5 लसणाच्या कळ्या, अर्धा इंच अद्रकाचा तुकडा ॲड करून मसाला वाटून घेतलेला आहे. तर मसाला तयार आहे. गोबीलासुद्धा अर्धा तास झालेला आहे. छान गोबी साफ झाली आहे आणि आता हिवाळ्याच्या दिवसात करत असल्यामुळे यामध्ये एकही आळी नव्हती, त्यासाठी इथे मी बॉईल केलं नाही आहे. पण जास्त जर खराब असेल गोबी तर तुम्ही बॉईल करून घ्या. तर अशा प्रकारे एका चाळणीमध्ये त्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, त्याच्यातलं गोबीतलं पूर्ण पाणी नितळून घ्यायचं आहे. तर पूर्ण गोबी मी चाळणीत काढून बाजूला ठेवून घेते. आता एक नाही का बॅटर तयार करून घ्यायचं आपल्याला. त्यासाठी एक बाऊल घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आणि आपण जो मिरची, अद्रक, लसूण पेस्ट वाटून घेतली होती ती ॲड करून घेते पूर्ण. आता चवीपुरते मसाले, अर्धा चमच गरम मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमच ब्लॅक पेपर पावडर. आता इथे मी 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं बारीक चिरून घेतलेलं आहे, ते ॲड करून घेतलेलं आहे. चवीपुरतं अर्धा चमच मीठ, थोडंसं पिंच 2 पिंच, चुटकी 2 चुटकी इतकं food colour, red food colour add केलेला आहे.
अर्धी वाटी दही ॲड करत आहे. तर दही आंबट ॲड करायची आहे. दहीने खूप छान फ्लेवर येतो, चटपटा असा फ्लेवर येतो, त्यासाठी ते आंबट दही वापरा, म्हणजे छान फ्लेवर येईल, टेस्ट छान येते. आता काय करायचं, सगळं ॲड केल्यानंतर मिक्स करून घ्यायचं चम्मचने आणि थोडं थोडं पाणी ॲड करून असा घट्टसर बॅटर करून घ्यायचा आहे. बॅटर तयार करून घ्यायचं आहे, एकदम पातळ बॅटर करायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कन्सिस्टन्सी बॅटरची, यापेक्षा जास्त पातळ करायचं नाही आहे. तर यामध्ये आता पूर्ण गोबीची साफ करून आपण ठेवलेली होती ती गोबी यामध्ये ॲड करून घेते. आता हाताने पूर्ण एकजीव करून घेऊया. गोबीला हा पूर्ण मसाला लागला पाहिजे. अशा प्रकारे गोबीला मी मिक्स करून घेतलेला आहे. आता गोबीला फ्राय करून घेऊया. तर मी इथे 10 मिनिटांसाठी रेस्टवर ठेवलं होतं. 10 मिनिटानंतर खूप छान कलर आलेला आहे, म्हणजे कलर जो आहे तो पूर्ण भिजून तयार आहे. तर खूप मस्त कलर आलेला होता. तळल्यानंतर तर आणखी छान दिसत होते. तर कलरसाठी म्हणून छान कलर दिसावं म्हणून मी यामध्ये फूड कलर ॲड केला आहे. ऑप्शनल आहे, नसेल तर तुम्ही नका स्किप करा, नका ॲड करू. तर एक एक करून इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये व्यवस्थित एक एक करून मी फुलं ॲड केलेलं आहे. तर काय करायचं, एका वेळेला खूप सारे ॲड करायचं नाही, एक एक करून आपल्याला पूर्ण गोबी यामध्ये ॲड करून घ्यायचे. गोबीचे मंचुरियन ॲड करायचे आहेत आणि लगेच्या लगे याला फिरवायचं नाही आहे. 2-3 मिनटापर्यंत असंच तळून घ्यायचं आहे. त्यानंतर हलक्या हाताने याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे फुटणार नाही आणि याला त्याला चिपकणार नाही, छान असे फ्राय होतील. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता खूप छान इथे फ्राय होत आहेत. ते इथे मी डबल फ्राय करणार आहे. त्यासाठी काय करायचं, काढून घेतल्यानंतर 2 मिनटं एकदम हाय फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त कडकडीत तेल गरम करायचं आहे आणि ॲड करून घ्यायची आहे आपण तळलेली गोबी आणि लगेच एका मिनटात परत काढून घ्यायचं आहे. म्हणजे याच्याने डबल क्रिस्पी होतील आणि खूप छान कुरकुरे असे गोबीचे मंचुरियन तयार होतील. आता एका पॅनमध्ये तडका द्यायचा आहे. तर 1 चमच तेल ॲड केला आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली लसूण ॲड करायची आहे. लसूण थोडीशी लालसर झाली की मिरची ॲड करायची आहे, 2 बारीक चिरलेली. अर्धा वाटी कढीपत्ता ॲड केलेला आहे. 1 मिनटापर्यंत रोस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तळून घेतलेली गोबी ॲड करायची आहे. 1 मिनटापर्यंत टॉस करायचा आहे आणि आपली गोबी 65 बनून तयार झाली आहे. तर तुम्ही कलर बघू शकता, खूप सुंदर असा कलर आलेला आहे. आता वरून थोडंसं चाट मसाला ॲड करत आहे, असेल तर ॲड करा, नसेल तर स्किप करा. असंही खाऊन बघा, खूप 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 टेस्टी लागते. तर अशाच प्रकारे मी इथे गोबी 65 बनवून घेतलेली आहे. सर्व करून दाखवते. तुम्ही याला सॉससोबत सर्व करू शकता किंवा असंही स्नॅकच्या रूपमध्ये खाऊ शकता. स्नॅक्स म्हणून खाऊन बघा, एवढी टेस्टी लागते. किंवा सायंकाळच्या टाईमला, चहाच्या टाईमला तुम्ही बनवा किंवा तुम्ही मुलांनासुद्धा बनवून देऊ शकता डब्यामध्ये. खूप खूप टेस्टी लागते. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही गोबीचा आवाज ऐकू शकता, किती क्रिस्पी आणि क्रंची अशी गोबी बनवून तयार झाली आहे, म्हणजे गोबी फ्राय होऊन तयार झाली आहे. तर अशाच प्रकारे गोबी 65 बनवून तयार करून घ्या आणि एकदा ही नक्की टेस्ट करून बघा, तुम्हाला खूप आवडणार आहे. आणि माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.